Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, नंदिनी काम करत असते. जीवा अंथरूण घालून तिथे झोपण्याची तयारी करत असतो. जीवा पाहतो की नंदिनी काम करत आहे. जीवा नंदिनीला विचारतो, अगं नंदिनी, तू अजून काम करतेस? नंदिनी म्हणते, हो, आजचा पूर्ण दिवस कोर्टात गेला ना, अनन्यवादचं काम संपवत आहे. जीवा म्हणतो, आपल्याला अजून एक काम संपवायचं होतं, आईबाबांना आज आपल्या डिवोर्सबद्दल सांगायचं होतं. नंदिनी म्हणते, हो, ते पाठवले गेले. मग जीवाला थोडं रिलॅक्स फील होतं आणि जीवा म्हणतो, बरं झालं, म्हणजे आज आपल्याला एक दिवस मिळाला, आजचं मरण उद्यावर गेलं. त्यावरती नंदिनी म्हणते, कधी ना कधी सांगणारच आहोत, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि सांगितल्यानंतर जगातील सर्वात जास्त आनंद तुम्हाला होईल, कारण यापुढे मी ह्या रूममध्ये नसेन, तुम्ही हवं तेवढा पसारा घालू शकता. आता जेव्हा तिला म्हणतो, पसारा घालण्यात तेव्हा मजा आहे जेव्हा कोणीतरी आवडणारा असेल, असं म्हणून आता त्याने.